शाळा एक अविस्मरणीय आठवण, ज्याची प्रत्येकानेच आपल्या आयुष्यात करून ठेवले साठवण. आजही शाळा आठवली की आठवते ते बालपण, दंगा, मस्ती, खोड्या आणि मित्रमैत्रिणींचे आपलेपण. खूप खेळ असायचे शाळेमध्ये, खूप खेळ असायचे शाळेमध्ये. गॅदरिंग म्हणजे धमाल असायची. निरनिराळ्या पोशाखामध्ये नृत्य, नाटक आणि मज्जा असायची. शाळेला मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. शाळेला मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. कितीही दूर गेलो ना तरी शाळा आमची शान आहे. प्रिय अशी ही माझी शाळा, तिच्यावर मी काय लिहावे. प्रिय अशी ही माझी शाळा, तिच्यावर मी काय लिहावे. महती तिची गाता गाता शब्दांनाही कमी पडावे. इथेच शिकलो, इथेच वाढलो, इथेच खेळलो आणि इथेच बागडलो. इथेच हरून पुन्हा जिंकलो. माझी शाळा एक सुंदर आणि प्रेरणादायक शाळा म्हणजे मुलांसाठी ज्ञान आणि विकासाची एक सुंदर जागा. ती केवळ शिक्षकांचे केंद्र नाही, तर मुलांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण भाग आहे. माझी शाळा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण येथे मी खूप काही शिकलो आहे. जगाच्या टोकावर कुठेही गेलो ना तरी रमत नाही माझे मन. जगाच्या टोकावर कुठेही गेलो ना तरी रमत नाही माझे हे मन. मग विचार केला की आठवतात माझे शाळेमध्ये घालवलेले क्षण. ही तीच शाळा आहे जिने अनेक विद्यार्थी घडविले. ही तीच शाळा आहे जिने अनेक विद्यार्थी घडविले आणि मोठ्या मोठ्या पदावरती नेऊन बसविले.